एन्काउंटरचा प्रश्न थोडा बाजूला ठेवा कारण एन्काउंटरचे एन्काउंटर मला प्रश्न विचारले पुरावे काय आहेत का सरकार काय वेळे नाही की पुरावे किंवा मला कोणी आदेश एका पत्रकाराने मला प्रश्न विचारला तुम्हाला काय आदेश दिलाय का अरे एन्काउंटरचा आदेश देतील का असं कोण बघा तर ते बंद दारातल्या बंद दाराच्या आडच्या चर्चा आहेत त्या एन्काउंटरच्या काही आहेत पण जे मी पुरावे देतोय त्याच्यावरती तुम्ही विचारा ना मला पुरावे पुरा दाखवतो ना, ना, ना। पहिले माझ्या अकाउंटला दहा लाख रुपये आले ज्या दिवशी मतदान होतं ते पहिले अकाउंट एक एक, एक पुरावा घ्या सर्वांना देतो मी तुम्ही गडबड करू नका हा मी थांबणार मी जाणार नाही ना कुठेच कुठे जाणार नाही थांबा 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 टाकलेले आहेत तरी पण अकाउंट स्टेटमेंट मतदान कोणत्या दिवशी झालं ते, ते तारीख सांगा कोणाला माहिती आहे तेवीस तेवीस लाच झालं एकवीस का तेवीस एक मिनट एक मिनिट हळू हळू मला बघू एकवीस दहा चोवीस ना तुमच्या इंस्टाग्राम वरती हे पुरावे सगळे आहेत बाकीच्यांना बाकी नाही दाखव पत्रकारांच कस आहे जी कंपनी आहे संत बाळू मामा कन्स्ट्रक्शन कंपनी अंबाजोगाई हो ज्याच्यात महादेव कराड आणि काळे हे पार्टनर आहेत त्यांच्या कंपनीतून माझ्या पेमेंटच्या अकाउंटला साडेसात दहा लाख आले साडेसात परत केलेत अडीच लाखामध्ये आता माझा हे बाकीचा उरलेला खर्च चालू आहे थांबा थांबा मी आता त्यातनंच करणार ना आता काय करणार मी जे काही पगारातली सेविंग आणि त्यातला खर्च बर हो मैकराज मी सांगितलं होतं की साडेसात परत दिलेले आहेत आणि अडीच राहिलेले आहेत तेही मी अजून प्रामाणिकपणे देईल परत कसे दिली सतरा दहा परत कशी दिले कॅश कॅश दुसऱ्या ट्रान्सफर माझा अकाउंट सगळे पैसे कशासाठी दिले होते तुम्हाला दहा लाख रुपये अमाऊंट का दिले होते तुम्ही शांत बसायचं ज्या काही हा भेटलेलं आहे हे बघा माझ्याकडं चारशे सोळा रुपये बॅलेन्स होतं चारशे सोळा तारीख दाखवतो पहिले एक मिनिट करू नका चोवीस तारीख बघा एकवीस दहा चोवीस तुम्ही म्हणताय पन्नास कोटीची वापर होती तुम्ही म्हणताय पन्नास कोटीची वापर होती त्यातले एनकाउंटरचा आताच घेऊ नका एनकाउंटर थोडं बाजूला ठेवा हे पैसे कशासाठी ठेव्ही मशीन पासून तुम्ही दूर जायचं जे काही ईव्हीएम ला छेडछाड होईल ते गप्प बसायचं आणि सहन करायचं कोण चा कोण छेडछाड कोण तुम्ही चार पाच प्रश्न विचारा ज्यांना कोणी विचारताना प्रश्न एकदम एक दोन पत्रकार बघितले एकदम असे प्रश्न विचारतात ना अजितदा गृहमंत्र्याला की कासले असा असा बडबडतोय किंवा कासले दारू पिऊन बोलतोय असं तुम्ही निगेटिव्ह विचारू नका पुरावा दाखवलाय मतदानाच्या दिवशी दहा लाख रुपये त्याच्या अकाउंटला जमा झालेत असा प्रश्न विचारा आणि त्याच दिवशी त्यांना तिथे ड्युटी होती ईव्हीएम जवळ तिथून काढलं जेव्हा मनुष्यबळाचं म्हणजे अपूर्व मनुष्यबळ होतं परळीला परळीला माझी ड्युटी होती मशीन जवळ रात्री बघा तुम्ही जो एनकाउंटरचा मुद्दा घेताय आणि जो मेन मुद्दा पाहिजे ना आपल्याला हा कितीच हजेरी ऑर्डर आहे सगळे सगळे भेटेल तुम्हाला हा चुकीच्या पद्धतीने आले फ्रॉड केला धनंजय निवडून पूर्ण सरकार जर एकनाथ शिंदेंचं जर सरकार सोडलं ना एवढे अजितदादांच्या सीट हा माझ्यावर गुन्हा दाखल झाला काल मी परवा दिवशी चॅलेंज दिलं होतं माझं बघा उस्मान शेख एल सी बी पी आय म्हणजे एस पीला चॅलेंज दिलं होतं मी एस पीला चॅलेंज दिलं होतं मी की माझ्यावर गुन्हा दाखल नाही अजून आणि तुम्ही माझं लोकेशन काढताय मला माणसं पाठवताय तर त्यांनी एक गुन्हा दाखल केला जो मी महिन्याभरापूर्वी बोललोय काहीतरी कुत्रा शब्द वापरलाय लातूर जिल्ह्यामध्ये अमित देशमुखांविरुद्ध तर कुत्रा जरी उभा केला तर निवडून येईल असं मी विधान केलं होतं त्याच्यावरून अट्रॉसिटी दाखल केलाय काहीतरी अजून त्याच्यात मॉर्फिंग केला असेल मी बघितला नाही अजून तो व्हिडिओ कारण ते काय डिटेल्स एफ आय आर आहे ना माझ्याकडे हो नंबर आणि लगेच सांगतो ना हो हो लगेच लगेच त्याला काय पोलिसांनी तुम्हाला संपर्क वगैरे काय केलाय का पोलीस माझ्या पाठीमागे होते पोलीस दिल्लीला पण होते पोलीस सगळीकडे संपर्क केलाय आता सुद्धा एका पोलिसांचा फोन आला होता कुठे काय हजर होत आहे काय मागणी माझी एवढीच आहे की ज्या प्रकारे एका बिल्डरच्या सांगण्यावरून जो एक बिल्डर आहे ऐका शांत ऐका गडबड करून टाका जो एक बिल्डर आहे सूरजचा जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे जो माझा पाच वर्षापासूनचा मित्र आहे त्याच्या घरी मी गेलो आणि त्याच्या घरात आणि त्याच्या ऑफिसमध्ये मी थांबलो त्याच्या ऑफिसमध्ये मी बेल्ट काढला त्याच्या बेडवरती आराम केला हे फोटो आणि काही चुकीचे अकाउंट पैसे आलेले आहेत पण कोणाच्या अकाउंटला आलेत त्यांनी पाठवलेत का माझ्या आलेत का माझ्या एवढेच आले दहा लाख धनंजय मुंडेचे जे मी मुंडे आज शो करतोय पण त्यांनी काहीतरी चुकीचे दाखवलेत ज्या अकाउंटला की पैसे पाठवले त्याच्यावरून मला निखिल गुप्ता मान्य एडीजी यांनी सस्पेंड केलं सहा तासात त्या बिल्डरच्या सांगण्यावरून म्हणजे निखिल गुप्ताचे त्यांची पार्टनरशिप आहे जी राज शॉपिंग सेंटर निधी शॉपिंग सेंटर सर्व पेपर तुम्हाला देतो मी ते निखिल गुप्ताचे आहेत मान्य एडीजी महाराष्ट्राचे तर त्यांनी मला सहा तासात इन्क्वायरी पत्र यायला अठ्ठेचाळीस तास जातात पण सहा तासात माझी इन्क्वायरी केली आणि संपवलं मला सस्पेंड केलं मग मी ही बघावं जे माझ्यावरती सात बदल्या झाल्यात माझ्या मित्रांनो सात सात बदल्या दोन वर्षात ज्युनियर तुकाराम मुंडे बनवले मला खऱ्या अर्थानं हा तर तुम्ही हा आवाज उठवा चार पाचच प्रश्न विचारा सगळ्या मीडियाला सांगतो ऐका चार पाचच प्रश्न विचारा सगळ्यांना माझ्या अकाउंटलाच त्याच दिवशी दहा लाख रुपये आले नाहीत आता मी जाईन इथल्या डिसिप्लीन वगैरे प्रॉपरच्या किंवा सीपी वगैरे सीपी ऑफिस जे काय इथलं बघतो मी शरण सांगण्यासाठी चॅलेंज का चॅलेंज याच्यासाठी केलं होतं की मी अजून पंधरा दिवस जरी गेलो तरी भेटलो नसतो पण मला काही पत्रकारांनी काही माझ्या मित्रांनी काही माझी पोलिस अधिकाऱ्यांनी सांगितलं की तू फेस कर असं पळू नकोस आणि मलाही वेगळं वाटत होतं की मी मोबाईल बंद करतोय आणि पोलिसांपासून लपंडाव खेळतोय त्याच्यापेक्षा म्हणलं फेस करू काय आठ दिवसाची जेल होईल पंधरा दिवसाची जेल होईल आता मी अजून तेच सांगू का इथल्या डिसिप्लिन भेटणार आणि मी पुढा बीडला जाणार अरेस्ट होणार उद्या येस आता बघू आलेत का नाहीत ते आले नाहीत कुणी ते आलेत फोन आलेत ते मी सांगतो आता कोण कोण आलेत काय नाही फक्त हा आ, दिल्लीला हा दिल्लीला बघा हा त्याच्यावर मला बोलायचंय दिल्लीला मी माझे व्हिडिओ मीच टाकलेत साम टीव्ही ने अशी बातमी दिली की कासल्यांचे नवे कारनामे समोर कासल्यांचे नवे कारनामे समोर ही चुकीची बातमी आहे असं नाही मी गेलोय माझ्या पैशानी पिलोय माझ्या पैशांनी पब म्हणजे काय परमिशन आहे पब ला पब म्हणजे काय त्या ठिकाणी जाऊन डान्स केलाय काय चुकी हा लाल किल्ला पब सगळं केलो आणि कोणाचे काय असलेली काय कृत्य केलंय का जाऊन भेट घेतली मी शंभर चॅ चॅनलची घेतली भेट आणि शंभर चॅनलने मुलाखत घेतली माझी अजून दाखवले नाहीत म्हणजे त्यांना आरुषी सिंह यांची आज मी एक तास भेट घेतलेली आहे आरुषी सिंह काही दिवसापूर्वी दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या तर त्यांनी माझा प्रश्न ते उपस्थित करणार आहेत एक तास आमची चर्चा झाली आज तर बघू आता ते त्या वरच्या लेवलवरती म्हणजे त्याला काय म्हणतात आपल्या भारत भारत लेवलवरती हा प्रश्न ईव्हीएमचा तर तुम्ही पण हाच प्रश्न उचला मित्रांनो की ईव्हीएम जवळ फक्त तीन चार प्रश्न ऐका नीट ऐकून घ्या की यांची ड्युटी काय होती ईव्हीएम जवळची ड्युटी काढली का यांना आराम का दिला रेस्ट का दिला आणि यांचं त्या दिवशीचं लोकेशन काय आणि यांच्या अकाउंटवर दहा लाख का जमा झाले बस सगळे मिळतील धनंजय मुंडे कॅश पकडली होती ती आणि ईव्हीएम पशी तुम्ही थांबायचं नाही परत परत विचारू नका स्वतः येतात का धनंजय पैसे घेतल्यावर त्यांनी सांगितलं तसं केलं कांसले तुम्ही पैसे घेतल्यावर त्यांनी सांगितलं तस तुम्ही त्यांनी सांगितलं तसं केलं हो वाल्मिक कराड आले हो मला भेटले वाल्मिक हो दहा लाख येणार वाल्मिक वाल्मिकाडच्या तुमची भेट नेमकी कुठं झाली कशी डील झाली होती एक परळीच्या वरती राखेच ज्या ठिकाणी आहे ना ना सेंटर आमची राहण्याची सोय केली होती त्या ठिकाणी लोकेशन काढलं तरी मला असं बोलता येत नाही खाली घेऊन नाही घ्यायचं ते घ्या नाही मला असं बोलता येत नाही हा तर हा मला डिस्टर्ब करू नका सावकाश नाही माझा बीपी पुन्हा वाढतो एक एक प्रश्न विचारा आ, एक एक प्रश्न विचारा ना तुम्ही झाली कशी ज्या ठिकाणी मंगल कार्यालयामध्ये आमची राहण्याची व्यवस्था केली होती त्या ठिकाणी ते आले होते त्या ठिकाणी काय ठरलं होतं आणि कोण कोण होत त्या बैठकीत राहण्याच मला सांगितलं होतं कोण कोण होतं त्या बैठकीत रिझर्व्ह ठेवेल तुम्ही फक्त शांत राहा ज्याप्रमाणे तुम्ही पहिले कारवाई केली लोकसभेलाही तुम्ही कारवाई केली होती बोगस मतदान तुम्ही करू दिलं नव्हतं लोकसभेला लोकसभेला तर तुम्ही हे करू नका एवढं त्यांनी सांगितलं होतं भरपूर लोक आहेत भरपूर आहेत आमचे सचिन पांडकर साहेब सुद्धा आहेत आणखी कुठल्या अधिकाऱ्यांनी पैसे घेतलेत का सुद्धा आहेत ते मला बोललेले की पैसे आलेत तुमच्याकडे ते भेटतात तर ठेवा ओपन करू नका नाही तर तेही जातील आणि सस्पेंड व्हाल डिसमिस व्हाल उत्तम अधिकारांनी पैसे घेतले आहेत बीडमधले किती अधिकारी कर ॲडिशनल एस पी जे चार वर्ष झाले एका ठिकाणी ठाण मांडून नये जे वाल्मिकीकडचे हस्तक आहेत ॲडिशनल एस पी दुसरा हां माझ्या घरात आता एन्काउंटरचा पुरावा आपल्याला फक्त हां हां सांगायचं हो पहिले हळू सांगतो बघा बोगस एनकाउंटर काय असतो हे मी पहिले जनतेला समजावून सांगतो तुम्हाला माहिती आहे सांगितलं नको सांगू हां तर बोगस एन्काउंटर असा असतो मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री सचिव गृहसचिव हे पहिले वरून केंद्राकडून सिग्नल आल्यानंतर गुप्त बैठक होते त्यानंतर ठरवतात जसा अक्षय शिंदेचा झाला त्यानंतर चार पाच अधिकारी वरिष्ठ लेवलचे येतात आणि त्या म्हणजे स्थानिक पातळीवरचे चार पाच अधिकारी अंमलदार निवडतात आणि मग तो बोगस एन्काउंटर केला जातो तसाच तीच ऑफर मला होती पण त्या ऑफरचे असे पुरावे तुम्हाला भेटणार नाहीत कारण शासन किंवा आय पी एस आय एस लोकं खूप हुशार असतात बंद दाराड मला ऑर्डर बी अशी होती ना म्हणजे ऑफर की तुम्ही डायरेक्ट जाऊन शूट करा नाही तुम्ही त्यांच्या पाठीमागं रिवॉल्वर घेऊन चोवीस तास राहा आणि जर कुठे तुम्हाला चुकीचं वाटलं तर तुम्ही कारवाई करा लक्षात आलं का अशी ती ऑफर होती पंचवीस कराड तुमचा जेवढा पगार जेवढा होतो ना एक तुमच्या आता माझी सर्व्हिस राहिली पंचवीस वर्ष जेवढा पगार आहे लमसम तुमचा पगार होत असेल पंधरा करोड दहा करोड तर तुम्हाला पन्नास करोड आजच मिळेल लमसम आणि पुन्हा इन्क्वायरी करतानाही आमचं सरकार राहील त्याच्यातून तुम्हाला निर्दोष मुक्त आम्ही करू हाऊंटर बघ आव्हान कराड भेटलं म्हणजे डायरी भेटेल ना तुम्ही हे तर करा आ, आपला अर्ज तर करा माहिती अधिकार तुम्हाला स्टेशन डायरी भेटेल अधीक्षक यांना अर्ज करायचा तुम्हाला ती नावन स्टेशन डायरी त्या दिवशीची मिळून जाईल अधीक्षक कार्यालय कंट्रोलची डायरी पोलीस स्टेशन बघा हे सगळे अहो मला एक दिवस प्रश्न विचारला तर मला जुन्या जुन्याने एसपीचं नाव आठवत नव्हतं तर आएस, ला ला ते अधिकारी सगळे बाहेरचे असतात आय पी एस आणि आय एस फार आपले म्हणजे पाटील जाधव तर लगेच सांगितलं असतं मी वाल्मिक कराड यांना अटक केल्यानंतर चार दिवसातच हे आलेले अधिकारी हा त्यांचे लोकेशन भेटतील नावं भेटतील तुम्ही माहितीचा अर्ज तर टाका उद्या जे तुमचे प्रतिनिधी असतील बीडला त्यांच्यावर टाका आणि माझ्या घरात चार लोक काल कोण घुसले आवाज उचला ना माझ्या घरात पुरावे आहेत पुरी झाली घरपुडी झाली माझ्या घरात मी व्हिडिओ टाकलाय तुम्ही बघा व्हिडिओ टाकलाय मी सगळं काल भरपूर भरपूर पुरावे होते आता ते मी गेल्यानंतर बघणार मीडिया समोर माझं घर ओपन करणार कारण मी आता तुमच्यासमोर इथं उतरलो जामीन होईल ना दोन महिन्याने चार महिन्याने सहा महिन्याने का जामीन होणार नाही राहील का जनतेने आवाज उठवला तर भेटेल तुम्हाला ते सगळं माझ्या कपाटामध्ये खूप काही पेपर होते नाही नाही बीड बीडमध्ये मी राहतो ज्या ठिकाणी नोकरी करतो एक किलोमीटरच्या अंतरावरती जी एस टी भवन आहे त्याच्यासमोर माझं घर आहे त्या ठिकाणी पोलिसांनी नोटीस लावली सस्पेंडची आणि माझं लॉक तोडलं मला काल एका एम पी एस सीच्या विद्यार्थ्याच्या समोर आहे एम पी एस सीचे विद्यार्थी अभ्यास करतात त्याचा कॉल आलेला की साहेब तुमचं घर काल कोणतरी खोललं चार पाच जणांनी आणि त्याच्यातून ते लॉक तोडलं आणि दुसरं लॉक बसवलेलं आहे हां हेच जे मी यांचे ओपन करणार होतो ना धनंजय मुंडे वाल्मिक कराड वाल्मी कराड वाल डॉक्टर वाल्मिक कराड पिक्चर कुठले कुठले बनवले पिक्चरचं कार्ड मीच काढले ते ओपन सगळं ते पुरावे मी घरात ठेवलेले नाही नाही सीसीटीव्ही भेटतील ना जीएसटी भवन आहे तर नक्कीच भेटेल तपास तुम्ही तसं त्या पद्धतीने केला पाहिजे पुरावे कुठलेच ठेवत नाही तो वरिष्ठ आणि मंत्री असे असतात ना की बंद दारा बंद दारा हा फोन आलेले आहेत बंद दाराड हा का महाराज होतं ते सांगेन ना मी ते कराड धनंजय मुंडे नको होते आता कारण काय तर तीनशे दोन मध्ये कराड पूर्णपणे फसलाय आता मीही फसेल या भीतीपुढे ही ऑफर असेल डॉट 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 जोडा ना तुम्ही ऑफर हा कारण सात बदल्या बीड जिल्ह्यात जर माझ्या झाल्यात तर मी किती वादग्रस्त असेल सात बी दोन वर्षात माझ्या सात बदल्या झाल्यात इसुपवडगाव वर्धापूर पोलीस स्टेशन अंबाजोगाई हो अंबाजोगाई हो ट्रॅफिक इन्चार्ज माजलगाव ग्रामीण आणि सायबर आणि कंट्रोल अशा सात बदल्या माझ्या दोन वर्षात झालेल्या एकही विनंती अर्ज नाही नाही ते चार पाच जणांना जातात भरपूर डॅशिंग अधिकारी असतात पोलीस करतात पण सगळे काय बोलत नाहीत बाहेर पडत नाही येस नो कारवाई नाही ह्याचे काय नाही मी नकार दिला ना ऑफरलाच नकार दिला मी हे माझ्याच्यानं पाप होणार नाही जी मी न्यायदिवता शिक्षा देईल हा हा महत्वाचा प्रश्न आहे हा खूप जणांनी विचारलेला आहे बोलण्याचं कारण आता म्हणजे मी ऑलरेडी सस्पेंड झालोय म्हणून बोलतोय सरळ सरळ आधी बोललो असतो तर आधी सस्पेंड झाला असतो मग माझ्यावर उपासमारीची वेळ आली असती आता ऑलरेडी उपासमारीची वेळ आली आहे म्हणून बोलतोय मी सरळ सरळ उत्तर आहे छान प्रश्न आहे तुमचा नाही मला डिसमिस करतील आता खात्यातून आता एक गुन्हा दाखल झाला जो महिन्याभरापूर्वी बोललो मी खोटा गुन्हा दाखल झाला आता तर ते मुकेश नाटाने आणि त्यांनी पण बोलले त्यांनाही वाईट वाटतं तोही आज माझा मित्र दहा फोन करतो शंभर की जाऊ द्या निखिल गुप्तांचं चुकलं असं झालं तसं झालं तुम्ही सगळ्यांना मध्ये घेऊ नका फडणवीसांना मध्ये नका घेऊ मी म्हटलं आता बघा अजित पवारला का घेतलं काल मला फोन आला बघा अजित पवारांचं का घेतलं सांगू का त्यांनी एक भाषणामध्ये असं वाक्य केलं की टायरामध्ये घाला आणि मारा या कार्यकर्त्यांना म्हणजे जे असे वागतील ते म्हणजे आमचे पोलीस बांधव जाऊ द्या आतमध्ये आणि तीनशे दोन लागू द्या पोलीस बांधवावर आणि सस्पेंड होऊ द्या टायरामध्ये घाला आणि मारा त्या वाक्यावरून मी बोललो विधान केलं होतं हा ऍडिशनल एस पी साहेब पांडकर यांना कळवलं होतं ना कळवलं होतं एसपी नंदकुमार ठाकूर त्यांचे त्यांचे कॉल डिटेल घ्या ना हो शंभर टक्के शंभर एक हजार एक टक्का तेच मला आता मुद्दा उचलायचा आज मी आरुषी सिंह जे दिल्लीच्या मुख्यमंत्री होत्या ना तर एक तास आमची चर्चा झाली दिल्लीमध्ये तर हेच काढायचं आता बाहेर आता जर कोण घेऊन त्यांच्याकडे मला त्यांचे कुलदीप म्हणून आहेत तिथले काहीतरी आमदार का काहीतरी कुलदीप म्हणून हो अंजली दमाने सर्वात बोगस अंजली दमाने कोण होती तिचं पहिले हिस्ट्री काढा मित्रांनो ती म्हणजे आम आदमी पार्टी आणि पहिले सामाजिक कार्यकर्ते तर ऐंशी टक्के बोगस असतात फ्रॉड असतात पैसे भेटले सगळं झालं की सगळं त्यातलीच ती अंजली दमाने आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती नाही मी मुंबईत पंच पंधरा वर्ष नोकरी केली ती फक्त बाहेर काढणार पुरावे काढणार कागदपत्र काढणार धमक्या जाणार दहा माणसं ठेवलेत प्रत्येकाने जायचं ह्या मंत्र्याकडे किती आहे या अधिकाऱ्याकडे किती प्रॉपर्टी आहे बाहेर काढायचं हे खळबळजनक आहे अंजली दमाने चांगलं तर चांगलं तृप्ती दे मी आजही चांगलं म्हणतो करुणा मुंडेवर एवढे अत्याचार झाले आजही चांगलं म्हणतो जो चांगला आहे त्याला मी चांगलाच म्हणतो एकनाथ शिंदे चांगले आहेत चांगलाच म्हणतो मी आणि जे नाही तेच आहे तो तो गोष्ट वेगळा आहे विक्षिप्त तुम्हाला वाटत असेल तर हा सुरक्षा दिलीच नाही अजून आता तुम्ही विचार करा ना शंभर टक्के आता मला एकानी कमेंट केली बरं कमेंट कमेंटबद्दल बोलतो की एवढ्या घाण कमेंट यायला लागल्या ती तुम्हाला दाखवतो मी की माझ्या आई बहिणीवरून उद्धार चालू केलाय आणि एवढ्या घाण वाईट कमेंट करू नका आणि माझ्या घरच्यांना त्रास देऊ नका सरकारला काय आव्हान हो हल्ला झाला होता आरोपी पकडला नाही दिलाय मी तो दिल्लीला तक्रार दिलेली आहे डिसमिस नाही सस्पेंड हो लढा चालूच ठेवणार मी हो आ, आता मार्ग बघू ना जसे जसे मार्ग आता जसे सुस्तील जसे मित्र परिवार काही आपले पत्रकार काही वकील यांच्या मार्गाने आता लढा लढू आपण तुम्हाला करोड रुपयाची ऑफर दिली होती तुम्ही बोलले त्याच्या व्हिडिओमध्ये हो बोललो दहा करोडची म्हणजे निखिल गुप्ताचा मुकेश गुप्ता नाट सुरतचा बिल्डर आहे पाच हजार करोडचा मालक त्या ठिकाणी त्याच्या फार्म हाऊसवर कोण कोण येतं ते मी पुरावे काढायला चालू केले होते तेव्हा मला ऑफर आले इन्कम टॅक्सचे सर्व अधिकारी त्याच्या फार्म हाऊसवर तिथे जातात त्या ठिकाणी पार्टी सुरू होते आता बघू आता अजून मी निर्णय घेतला नाही आता मला दोन चार कॉल करू द्या आणि पहिले मग मी विचार करेल डी सी ऑफिसला जायचं की डायरेक्ट बीडला जायचं मी विचार करेल आम्हाला ते योग्य वाटलं नाही ना पाप वाटलं कारण काय आहे का।, का आहे तो आरोपी पण न्यायदेवता बसली आहे ना जर आरोपी नसेल तर कशाला एवढं मोठं आपण पाप घ्यायच आव्हान एवढंच आहे की माझ्यावरती जे जा अन्याय झालेत ना त्याची चौकशी करा मला बीड व परळीसारख्या सारख्या ठिकाणी मला का आराम दिला पहिला प्रश्न निवडणूक असताना बाहेर राज्यातून पोलीस आले मला आराम दिला दुसऱ्या दिवशी माझ्या अकाउंटला दहा लाख त्याच दिवशी का जमा झाले धनंजय मुंडे आणि त्या काळेंच्या कंपनीच्या अकाउंटमधून संत बाळू मामा कन्स्ट्रक्शन तिसरा की त्याच दिवशी मला किडनॅप त्याच दिवशी मला किडनॅप करून बारशी करमाळाला का सोडलं मला इलेक्शनच्या दिवशी जर सोडलं तर मग मला सस्पेंड का नाही केलं इलेक्शन कमिशननं वाल्मिक कराडचे हस्तक होतं पहिल्यापासून आहे दोन वर्षापासूनची ओळख आहे काय ना चांगली ओळख आहे गाड्या सोडण्यासाठी नेहमी फोन यायचे माझी गाड्या राखेच्या सोडत नव्हतो मी एक गाडी सोडली नाही पण फोन यायचे मी, मी वाल्मी करार बोलतोय धनंजय मुंडे बोलतोय बोलतो काय ते खास माणूस बोलतोय माझी राखेची गाडी सोडा माझी वाळूची गाडी सोडा आणि याच्यातनं आमची ओळख झाली होती बिलकुल नाही बिलकुल कधीच नाही ऐकलं काम मग म्हणून सात बदल्या झाले ना लगेच इसुपोड गावून माझ्याला हो माझा मोबाईल फोडलेला नोट टेन नोट इलेव्हन आज इथे आंबा उगायला वाल्मिकी आणि त्यांचे कार्यकर्ते आले होते शेपवाडीचे का म्हणजे मी बोगस मतदान होऊ दिलं नव्हतं आणि त्यांची ती रेकॉर्डिंग केली होती त्यांना भीती वाटली असेल आज जसं माझ्या घरी चोरी केली कोण केली चोरी बघा शोधा तुम्ही हेच हो करुणा मुंडेच्या गाडीत दोन दोन रिव्हॉल्वर ठेवतात स्वतःच्या बायकोच्या तर माझ्या घरी का नाही चोरी आहे कधीच नाही कधीच नाही हा ठसनच होते आमची वाल्मिकर धनंजय मुंडे मी गेल्यापासनं मला दबाव आणला ना मी दबावला बळी पडत नाही एखादी जर खरंच गरजवंत आहे त्या गावातला साहेब गा वाळूची गाडी आताच चालवली हो बहिणीचं लग्न आहे हे चल जा मी असा माणूस आहे असा अधिकारी आहे पण मला दबाव सहन होत नाही